कृष्ण हरी, जय माऊली मित्रांनो. तर मी कसे आहात? तर तुम्ही एकदम आनंदीच असाल अशी मी आशा बाळगतो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा आता थोड्याच दिवसावरती येऊन ठेपलेला आहे. तर त्यानिमित्ताने मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आपल्या गावाकडले सगळे वारकरी बंधू आपल्या गाव ह्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की आळंदीला आल्यानंतर इथं कसं आहे बाबा, इथं सोय कशी, ही व्यवस्थित आहे का, पूर्वतयारी कशी, हे आपण बघणार आहोत व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून. मला वारकरी खूप आवडतात कारण आमचं घराणंच वारकरी आहे. आमचे माझे वडील वडील पण वारकरी आहेत, माळकरी. तर सगळा पूर्ण घराणा आमचा माळकरी आहे. तर आमचे वडील मृदंग वाजवतात, मी पण तबला वाजवतो, मी भजनात जातो. आमचे वडील बी भजनात जातात. आता ते थकलेले आहेत, आले होते दोन चार दिवस दिवस झाले गेले. तर लाखोच्या संख्येने इथं माऊलींच्या समाधी सोहळ्यानिमित्त लोक, आपले भाविक भक्तजन, वारकरी सगळे इथं आळंदी इथे जमा येतात. सगळे येऊन ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. म्हणजे बोलायचं झालं तर आपल्या गावाकडली भजनी मंडळी, वारकरी मंडळी खूपच लय चांगले हो. साधा आपण भजन ठेवायचं म्हणलं तरी एक नारळ दिला त्यांना तरी त्यांचं भागून जातं. आणि जे जुनी मंडळी आहे ते अजिबात काय दुसरी आशा ठेवीत नाही, त्यांना फक्त येडच असतं भजनाचं, गायाचं वाजवायचं, टाळ वाजवायचा, हेच येड असतं. कुठं जरी आसपास भजन चालू झालं अस चालू असलं तरी मला पण भजनाला गेल्याशिवाय मला पण करमत नाही. मी पण भजनाला जातो, तबला वाजवतो आणि हे असं आमचं सगळं वारकरी घराणं आहे. तर माझ्या पाठीमागं बघा, ही आळंदीचं पूर्ण चिन्ह आहे हा. तर इथं कसं आहे बाबा, किती पूर्वतयारी चालू आहे, कशी, कुठं मंडप लावलेले आहेत, कुठं काय आहे, सगळं आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघू. आणि आमच्या गावाकडून पण जेकटेवाडी मधून, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, हे जेकटेवाडीमधून आमच्या भारती बाबा पण झालेली आहे दिंडी. आणि दिंडी इथं आल्यानंतर पद्मावती रोडलाच ते मुक्कामी असते आणि तिथं तिथंच त्यांचे भारती बाबा यांच्या नावाने तिथं असे पाच सहा गुंठ जागा घेऊन ठेवलेले आहे महाराजांनी. तर भारती बाबा यांची दिंडी तुकाराम महाराज आमचे आदरणीय हे तुकाराम महाराज आहेत, तर ते दिंडी घेऊन ये आळंदीकडे प्रस्थान केलेलं आहे त्यांनी. तर आपण त्यांच्या जागेवरती पण जाऊ आणि तिथलं थोडासा आढावा घेऊ. म्हणजे आपल्या गावाकडून वारकरी इकडे येणार आहेत. तर मला पण आता खूप आनंद होतो आहे की चला बाबा, आपले सगळी खेड्यापाड्यातनं सगळी इथं लोक येणार आहेत. खरं सांगायचं झालं तर खेड्यापाड्यातलं आपली लोक आपली खूपच छान त्यांचा स्वभाव असतो आणि खूप प्रेमळ लोक असतात. त्यांच्यासाठी खूप मला त्यांचा अभिमान आहे त्यांचा. आणि समजा जे बी आपल्या गावाकडले वारकरी इथं जरी समजा कुणाला थोडीशी अडचण आली की काय प्रॉब्लेम आला तर मी इथंच जवळ आहे राहायला चिंबळी गावामध्ये. काय थोडी जरी अडचण आली तरी मी माझ्या परिस्थितीनुसार हेल्प करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर माझा फोन नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न एकवीस तेहतीस, ह्या नंबरला तुम्ही कॉल करा. कुठल्याही गावाचे असू दे, खेड्यांचे खेडे पाड्यातले आपले प्रेमळ माणसं असतात, त्यांच्यासाठी मी नक्कीच काहीतरी थोडीशी हेल्प करेल काही प्रॉब्लेम आला तर. तर बघू शकता तुम्ही, आता मी आता पुढं हा व्हिडिओ असाच चालू ठेवणार आहे. तर आता तुम्ही बघितलं की हे मंदिर किती छान आहे, किती भव्य दिव्य मंदिर आहे. आणि हे हे महाराज आहेत, ह्यांनी हे लाईटिंगचं काम करतात. त्यांनी खूप सुंदर असे बघा किती अवघड आहे, इथून ते त्यांनी लाईटिंग सोडलेली आहे. किती त्यांचं पण आपण कौतुक करूया. तर आता इथून पुढं आपण असंच जाऊ आणि पूर्ण आळंदीमध्ये कसं काम चाललेलं आहे, चालू झालेलं आहे, पूर्वतयारी आपल्या माऊलींच्या समाधी सोहळ्याची पूर्वतयारी कशी चालू आहे ते बघूया आता. चला, इथून पुढं मोठ्या गाड्या वगैरे एसट्या बिष्ट्या एसट्या काही जाणार नाही, तर इथंच बस स्टँड होणार आहे. आता इथं इथंच एस टी स्टँड होणार आहे. इथूनच गावाकडं वगैरे गाड्या जायला लागतील. तर इकडं आळंदी इथून पुढं एस टी जाणार नाही, इथंच उतरावं लागन. आणि गावाला जायचं म्हणलं आपल्या गावाकडं तर इथूनच ह्या स्टँडवरनं बस जाणार. तर बघू शकता आता तुम्ही तिकडे एवढा मोठा ग्राउंड आहे, एकदम मोठा ग्राउंड आहे आणि सगळी सुविधा आहे, बाथरूम वगैरे इथं सगळे. तर इथूनच आपल्याला बस लागणार आहे, तर एस टी लागणार आहेत गावाकडं जायला.
इथून ह्या बाजूला आळंदी आहे, तर पुढं खूप गर्दी राहते, त्याच्यामुळं पुढं बस जाणार नाही, तर इथूनच बस लागणार आहे. स्वारगेट, तुमचं वल्लभनगर, हे इथूनच जाणार, इथूनच गाड्या जाणार आहेत. तर अशी ही आता इथं तयारी चालली आहे. आता पूर्ण ग्राउंड हे खाली करून घेतलेलं आहे आणि ग्राउंडवरती पूर्ण स्वच्छता वगैरे दिसते इकडं केलेली, असं काही कचरा वगैरे नाही. तर चला आपण आता पुढं व्हिडिओ बघूया. आता बघा पालखीचं आगमन झालेलं आहे आणि वारकरी आणि पुढं झेंडेकरी हे सगळे आता कसे भारी वाटते बघा सीन. माऊलींचा समाधी सोहळा आता थोड्याच दिवसावरती आलेला आहे. तर आता भाविक लोकांची आळंदीमध्ये गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे आता. आणि इथलं स्वच्छतेचं काम पण जोराजोरात चालू चालू आहे. बघा आता पालखी चाललेली आहे, दिंडी चाललेली आहे. माऊलींना प्रदक्षिणा घालून नंतर दर्शन घेऊन हे आपापल्या स्थळावरती मुक्कामाला जातात आणि तिथं भजन आणि कीर्तन आता तिथं करतात. तर इथं मंडपचं काम केलेलं आहे, कमान हे टाकलेले, सजवलेले आहे. लय भोंगा आहे बा बुलेटचा. हम्म घातलेला आहे इथं. सात दिवस भरपूर मोठा असा कार्यक्रम असतो इथं पण, कीर्तन भजन असे मोठे मोठे कार्यक्रम असतात ह्या संस्थेमध्ये. तर.